तसं गेलं तर अपमान होतो आणि त्याचं दुःख मरणप्राय असतं. हे ऐकून सती दुःखाने घायाळ झाली. पित्याने आपल्याला साधे निमंत्रणही देऊ नये हे अपमानाचे शल्य तिचे हृदय कापीत गेले. क्षणभर तिचा चेहरा म्लान झाला. मस्तक खाली झुकले आणि दुसऱ्याच क्षणी काही एका निश्चयाने ती म्हणाली, नाथ, आपण सर्वेश्वर. आपल्या अस्तित्वानं, आशीर्वादानं सारी कार्य पुरी होतात आणि आपल्यालाच बोलावलं नाही मग यज्ञ पुरा कसा होणार? सतीच्या शब्दांनी शंकरांनी नुसते तिच्याकडे पाहिले. मंद स्मिताची एक रेषा त्यांच्या चेहऱ्यावर उमटली. त्यांच्याकडे पाहत ती म्हणाली, ईश्वरा, आपल्या स्मिताचा अर्थ मला कळला, पण माझ्या पित्यानं आपल्याला का बोलावलं नाही हेच मला समजावून घ्यायचं आहे. शिव म्हणजे कल्याण, शिव म्हणजे सुचिता, पावित्र्य आणि त्याला निमंत्रण नाही मग तो यज्ञ कसला? हेच मला विचारायचं आहे. आपण मला जाण्याची अनुज्ञा द्यावी. प्रिये, तू तिथं जावंस असं मला वाटत नाही. माझी तरी इच्छा नाही. अपमान होईल तुझा. आता आणखी काय अपमान व्हायचा राहिला आहे नाथ? माझ्यापेक्षा आपल्या अपमानाचे शल्य माझ्या हृदयाला तीव्र वेदना देत आहे. आपण माझे सर्वस्व आहात. कोणतीही पतिव्रता आपल्या पतीचा अपमान सहन करू शकत नाही. नाथ, आपण अनुज्ञा द्या. पित्याकडून मला याचं कारण समजावून घ्यायचं आहे. सती काकुळतीला आली. अश्रुपूर्ण नेत्रांनी तिने शंकराकडे पाहिले. जशी तुझी इच्छा. जा, पण सांभाळून राहा. जाताना महाराणीसारखा साजशृंगार करून जा. कारण तिथं पूजा असेल ती लक्ष्मीची. वैराग्याला कोण विचारणा देते? आणि प्रिये, तुझ्या पित्यालाही समजू दे की भौतिक श्रीमंती आमच्याजवळही आहे, पण आध्यात्मिक सुखाच्या नित्यानंदात रमलेले असल्याने हे श्रीमंती सुखसोळे आम्हाला भुलवू शकत नाहीत. आम्ही वैराग्य धारण करून राहतो ते त्यामुळे. सतीने सारे ऐकले. शंकरांना वंदन केले. यथोचित साजशृंगार केला. नंदी सजून तयार होता. बरोबर बराच लवाजमा घेतला आणि ती आपल्या पित्याच्या यज्ञस्थानी जाण्यासाठी निघाली. यज्ञ समारंभासाठी प्रजापती दक्षाने आपले नगर शृंगारले होते. घराघरावर तोरणे बांधली होती. केळीच्या खांबांची कलापूर्ण प्रवेशद्वारे ठिकठिकाणी उभी केली होती. केशर कुंकुमाचे सडे घातले होते. अनेक ऋषीमुनी यज्ञासाठी आले होते. त्यांच्या पर्णकुटिकांनी नगराचे पावित्र्य वाढले होते. यज्ञ नुकताच सुरू झाला होता. आहुतींच्या धुमाने आसमंत व्यापून गेले होते. आहुती देताना म्हटलेल्या मंत्रांचा ध्वनी दूरपर्यंत ऐकू येत होता. साऱ्या गोष्टी न्याहाळीत सती यज्ञभूमीकडे जात होती.
दुरून दिसणारी यज्ञभूमी तेजाने तळपत होती. तिचा शृंगार डोळे दिपवणारा होता. परंतु त्याचा प्रभाव सतीच्या मनावर पडत नव्हता. अपमानाचे शल्य तिच्या मनाला खुपत होते. ती निघाली होती पित्याला जाब विचारायला. त्यामुळे ते सौंदर्य, ते वैभव तिच्या दृष्टीने शून्यवत होते. तिचे तिकडे लक्षही जात नव्हते. प्रवेशद्वारापाशी सती पायउतार झाली. तिने आत प्रवेश केला. झगमगत्या वैभवाने, अप्रतिम लावण्याने तिने साऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. तेजस्वी अग्नीनेच मानवी रूप घेतले नाही ना? का या यज्ञधुमातून विद्युल्लयातच अवतरली? या संभ्रमात क्षणभर दीडमूढ होऊन सारे तिच्याकडे पाहात राहिले. सतीला पाहून तिच्या बहिणी पुढे झाल्या. तिच्या वैभवाने क्षणभर त्याही दिपून गेल्या आणि मग हसून त्यांनी तिचे स्वागत केले. तिच्या हाताला धरून त्या यज्ञमंडपात जाऊ लागल्या. त्यांच्या हसण्यातही सतीला अपराधीपणाची छटा जाणवत होती. थोडेसे पुढे गेल्यावर आई दिसली. सतीला पाहताच ती हरखून गेली. आई दिसताच तिने नमस्कार केला. आपल्या छातीशी घट्ट धरीत आणि पाठीवरून मायेने हात फिरवीत ती म्हणाली, सती, तू आलीस, किती बरं वाटलं म्हणून सांगू. पोरी, तू नव्हतीस तर हे सारं वैभव मला खायला उठलं होतं. हा प्रकाश मला अंधारल्यासारखा वाटत होता. शरीरातलं त्राण नाहीसं झाल्यासारखं वाटत होतं. आईच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. सतीच्या मस्तकावर त्यांचा अभिषेक चालू होता. त्या मायेच्या प्रवाहात ती भिजत होती. मनही भिजत होते. शांत होत होते. क्षणभराने सतीच्या आईने प्रजापती दक्षाकडे पाहिले आणि ती त्याला आनंदातिरेकाने म्हणाली, अहो, पाहिले का कोण आलंय ते? आपली सती. दक्षाने मान वळवली. सतीला पाहताच त्याला आश्चर्य वाटले. चेहऱ्यावर एक सूक्ष्म आठी पडली. आपल्या वडिलांच्या चेहऱ्यात झालेला बदल तिच्या नजरेतून सुटला नाही. शांत झालेल्या मनात पुन्हा वादळ उठले. तरी तिने वडिलांना नमस्कार केला. आशीर्वाद तर नाहीच, पण आपलेपणाचा, अगत्याचाही अभाव तिला जाणवला. तिची नजर इकडे तिकडे भिरभिरू लागली. विष्णू ब्रह्मदेवादी देव ऋषीमुनी आपापल्या स्थानी होते.